पिंपरी चिंचवड मनपा निवडणूक आता पुढील वर्षीच, नवीन वर्षात नवा महापौर मिळणार. दुसरी आणि शेवटची डेडलाईन देताना सर्वोच्च न्यायालयाने आयोगाला खडसावले. नमस्कार, मी कनिष्का, आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांचा रिपोर्ट. राज्यातील महापालिकांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात मोठ्या घडामोडी अपडेट्स आता हाती आली आहे. त्यानुसार दिवाळीनंतर या वर्षाच्या शेवटी होणाऱ्या या निवडणुका पुन्हा लांबणीवर गेल्या आहेत. त्या आता पुढील वर्षी पहिल्या महिन्याच्या शेवटपर्यंत घेण्याची नवी डेडलाईन राज्य निवडणूक आयोगाला मिळाली आहे. त्यामुळे आता पिंपरी चिंचवडलाच नाही तर पुणे, ठाणे, मुंबईसह इतर सर्व शहरांना नवा महापौर हा नव्या वर्षातच मिळणार आहे. कोरोना महामारी आणि ओबीसी आरक्षणासह इतर कारणांमुळे गेली काही वर्षे रखडलेल्या महापालिकांसह सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या वर्षाअखेरीस होणार होत्या, परंतु त्या आता पुन्हा लांबणीवर गेल्या आहेत. परिणामी पिंपरी चिंचवड महापालिकेची या वर्षाअखेर होऊ घातलेली निवडणूक ही आता पुढील वर्षातच होणार आहे, कारण त्यासाठी राज्य निवडणूक आयोगानेच मुदतवाढ मागितली होती. ती नाराजीने मान्य करीत सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ती आज दिली. त्यामुळे या निवडणुकीच्या तयारीला लागलेल्यांचा पुन्हा एकदा हिरमोड उद्योगनगरीत झाला. या नव्या घडामोडीमुळे पुढील वर्षाच्या पहिल्या महिन्यात ही निवडणूक होऊन नवीन वर्षात नवा महापौर शहराला मिळणार आहे. स्थानिकच्या निवडणुकीतील अडथळा दूर करीत त्या चार महिन्यात घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने यावर्षी पाच मे रोजी दिला होता. पण या मुदतीत त्या शक्य नसल्याचे सांगत अगदी शेवटच्या टप्प्यात म्हणजे ही डेडलाईन संपल्यानंतर निवडणूक आयोगाने ती वाढवून मिळण्यासाठी न्यायालयाला विनंती केली. त्यावर आज झालेल्या सुनावणीत ती एकतीस जानेवारीपर्यंत वाढवून देण्यात आली. पण ती देताना न्यायालयाने आयोगाला खडसावले, त्यांचे कान उपटले. शेवटची मुदतवाढ असून कुठल्याही परिस्थितीत दिलेल्या अल्टिमेटममध्येच या निवडणुका घेण्यास सांगितले. त्यातून आता पिंपरी चिंचवड मनपाची निवडणूक या वर्षाअखेर नाही तर आता ती पुढील वर्षीच होण्याची शक्यता बळावली आहे. मार्च दोन हजार बावीस पासून ती झालेली नाही. या निवडणुकीसाठी ईव्हीएम कमी असून अद्याप प्रभाग रचना अंतिम झाली नसल्यासह अपुऱ्या मनुष्यबळाचे कारण आयोगाच्या वकिलांनी आजच्या सुनावणीत न्यायालयाला दिले. त्यावर पुरेशी ईव्हीएम पुरविण्याचा आदेश न्यायालयाने दिला. तो देताना त्यांनी आम्ही दिलेल्या चार महिन्यांच्या मुदतीत निवडणुका का घेतल्या नाहीत असा जाब राज्य सरकारला विचारला. त्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यानंतर शेवटची मुदतवाढ असल्याचे सांगत ती एकतीस जानेवारीपर्यंत दिली. त्यामुळे आता ऐन हिवाळ्यात या निवडणुकीमुळे वातावरण गरम होणार असून दिवाळीनंतर पुन्हा फटाके फुटणार आहेत. पुन्हा लांबलेल्या या निवडणुकीविषयी आपल्याला काय वाटते? आता तरी त्या दिलेल्या मुदतीत आयोग निवडणुका घेईल का? यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.